जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवले आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओला लाईक करता करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याचबरोबर Instagram trending reels editing शिकत असताना VNचे QR code देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो, ॲडच लागणारं मटेरियल आहे म्हणजे VNचा QR code या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून VN app download करायचे. त्यानंतर ओपन करून ते 3 डॉटच्या शेजारी स्कॅनरचं आपण याचे ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. इथे स्कॅनरचं ऑप्शन आहे. त्यानंतर ना इथे परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी जो QR code दिलेला आहे ना तो सिलेक्ट करून, पण त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर ना इथे डाउनलोडवरती क्लिक करायचे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना डाउनलोड व्हायला सुरुवात होईल इझिली. तर इथे डाउनलोड झाल्यानंतर ना यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करून इथे नेक्स्टवरती क्लिक करायचे. रिप्लेसवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे प्ले करून बघू शकता. प्ले करून बघितल्यानंतर ना वरच्या कोपऱ्यातल्या एक्सपर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपर्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशीच VNचे QR code देखील पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.